नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, आज आपण रत्नशास्त्राबद्दल जाणून घेणार आहोत. रमणीयतरम यस्माद रमन्तेस्मिन्न याविता तस्माद रत्नमिदं ख्यातम शब्दशास्त्र विशारदई. मानवी जीवनावर आकाशस्थ ग्रह परिणाम करतात. अशुभ ग्रहांचे अशुभत्व नष्ट होऊन त्यांचे शुभत्व प्राप्त व्हावे यासाठी आमच्या ऋषीमुनींनी रत्नांची योजना केली आहे. रत्न शोभेचा अलंकार नसून ते मनुष्य जीवनावर शारीरिक, मानसिक व आर्थिक परिस्थितींवर परिणाम करतात. अशुभ ग्रहांचे अशुभत्व नष्ट होऊन त्यांचे शुभत्व प्राप्त व्हावे यासाठी आमच्या ऋषीमुनींनी रत्नांची योजना केली आहे. जगातील सर्वप्रथम ग्रंथ ऋग्वेद होय. ऋग्वेदाच्या अनेक ऋचात रत्नांच्या श्रेष्ठत्वाविषयी उल्लेख सापडतात. ऋग्वेदाबरोबरच भारतातील अन्य प्राचीन ग्रंथ रामायण, महाभारत, अग्निपुराण, गरुड पुराण, श्रीमद देवी भागवत इत्यादी प्राचीन ग्रंथातही रत्नांचे गुणधर्म, गुणदोष, त्यांचे शुभ अशुभत्व याविषयी विस्तृत माहिती उपलब्ध आहे. ज्योतिषशास्त्राचे महान मर्मज्ञ आचार्य वराहमिहीर यांच्या बृहत संहिता या ग्रंथात रत्नांच्या गुणदोषांचे व उपयोगांचे विस्तृत विवेचन आहे. भावप्रकाश, रसरत्न समुच्चय व आयुर्वेद प्रकाश या प्राचीन आयुर्वेद ग्रंथात रत्नांची भस्मे तयार करण्याच्या कृती व त्यापासून होणारे शारीरिक फायदे यांचे विवेचन आहे. अगस्तिमती, कौटिल्यीय अर्थशास्त्र, शुक्रनीती या ग्रंथातही रत्नांची विस्तृत माहिती दिलेली आहे. ख्रिश्चनांचा धर्मग्रंथ बायबल, मुस्लिमांचा धर्मग्रंथ कुराण या धार्मिक ग्रंथातही अनेक ठिकाणी रत्नांविषयी विस्तृत विवेचन आहे. जैन धर्मीय ग्रंथ श्री जबुद्वीपशांती चंद्रिया वृत्ती या ग्रंथात जैन धर्माचे प्रथम तीर्थकर श्री ऋषभदेव स्वामींच्या जन्मापूर्वी त्यांच्या मातेला स्वप्नात ज्या ज्या रत्नराशी दिसल्या त्या सर्वांचे वर्णन आहे. आधुनिक विज्ञानानेही पृथ्वीवर उत्पन्न झालेल्या रत्नांचा मानवी जीवनावर परिणाम होतो हेच स्पष्ट केले आहे. जन्मवेळी एखाद्या ग्रहाच्या रश्मी किरणांचा प्रभाव मानवी शरीरावर कमी प्रमाणात झाला तर त्या ग्रहासंबंधी प्रभावाची न्यूनता व रोगाचा मानवी जीवनात प्रादुर्भाव होतो.
ग्रह प्रभावाची ही न्यूनता दूर करून समतोल साधण्यासाठी ग्रहांच्या रश्मी किरणांचा शरीरात प्रवेश होणे आवश्यक आहे. मानवी शरीरात ग्रहांच्या रश्मी किरणांच्या प्रवेश करण्याचे माध्यम फक्त रत्नच होऊ शकतात. वैद्यकीय शास्त्राप्रमाणे वैद्य मानवी शरीरात ज्या ग्रहरश्मींचा अभाव त्या त्या ग्रहांच्या रत्नांची भस्मे करून मानवाला सेवन करायला लावून त्या अभावाची पूर्ती करतात. तद्वत ज्योतिषी ज्योतिषशास्त्रान्वये ग्रहांचे रत्ने धारण करायला सांगून हेच कार्य करतात. पदे पदे च रत्नानी योजने रसकूपिका भाग्यहीना न पश्यन्ति बहुरत्ना वसुंधरा. ग्रह मानवाच्या जीवनावर अंतर्बाह्य प्रभाव टाकतात. मानवी जीवनाच्या विभिन्न अवयवांचे प्रतीक सौरमंडळातील सात ग्रह आहेत व त्यांचा मानवी जीवनावर परिणाम होतो. प्रामुख्याने प्रत्येक ग्रहाचा रवी आत्मा, चंद्र मन, मंगळ धैर्य, साहस, बुध वाणी, गुरु ज्ञान, शुक्र वीर्य, शनी संवेदना याप्रमाणे प्रभाव असतो. रत्नात विशिष्ट रश्मी किरण विद्यमान असल्यानेच त्याला रत्न म्हणतात. रत्न धारण करण्याची परंपरा वेदकालीन काळापासून चालत आलेली आहे. जगातील सर्वात जुना ग्रंथ ऋग्वेद आहे, हे मॅक्स मुल्लर सारख्या अनेक विद्वानांनी मान्य केलेले आहे. या ऋग्वेदाच्या पहिल्या मंत्रातच ओम अग्निमीडे पुरोहितम यंत्रस्य यज्ञस्य देवम रुदित्वम होतारम रत्नधामम. सर्व ग्रह अंतराळात आपापल्या कक्षेत फिरत फिरत ठरलेल्या वेळात पृथ्वीच्या सभोवती फिरत असतात. बालक मातेच्या गर्भातून सर्वप्रथम जेव्हा पृथ्वीच्या वायुमंडळात प्रवेश करतो तेव्हा तो निर्विकार व रश्मीरहित असतो. परंतु जन्म झाल्यावर पृथ्वीच्या वायुमंडळाच्या संपर्कात येता क्षणीच सर्व ग्रहांच्या प्रभावाखाली ते निर्विकार शरीर येते. त्यावेळी ज्या ग्रहांचे किरण घनीभूत होत असतील त्या ग्रहाचा सर्वाधिक प्रभाव त्या बालकावर होतो. ज्या ग्रहाचे किरण विरळ असतील त्या ग्रहाचा प्रभाव बालकावर कमी प्रमाणात होईल. सुरुवातीला ज्या किरणांचे आच्छादन बालकावर राहील त्या ग्रहाचा प्रभाव जन्मभर त्या बालकावर राहणार हे ओघानेच आले. दुर्बल ग्रहाचे सामर्थ्य लाभावे म्हणून त्या ग्रहाशी संबंधित धातू व रत्न धारण केले जाते. दुर्बल ग्रहाचे रत्न वापरल्याने तो दुर्बल ग्रह कुंडलीत सामर्थ्यवान होईल. रत्नांच्या उत्पत्तीविषयी मतभिन्नता आहे. वराह मिहिरांच्या मते बलिदैत्य व दधीची च्या हाडातून रत्नांची उत्पत्ती झाली. रत्नांच्या उत्पत्तीविषयी एक कथा पुराणातही सापडते. राजा अंबरीशने एकदा आपल्या राज्यसभेत परमेश्वराने रत्ने कशी निर्माण केली असा प्रश्न उपस्थित केला. राज्यसभेत उपस्थित पंडित व विद्वानांना या प्रश्नाचे उत्तर देता आले नाही. तेवढ्यात महर्षी पाराशर दरबारात प्रविष्ट झाले. राजाने त्यांनाही तोच प्रश्न विचारला. रत्नाची उत्पत्ती व महिमा पुराणात आणि वेदात उत्तम रीतीने सांगितलेली आहे. मी तुम्हाला ती रत्नांची कहाणी ऐकवतो, ती ऐका.
एकदा पार्वतीने शंकराला प्रश्न केला, हे प्रभो, मणिरत्न वगैरेंची निर्मिती कशी झाली आणि त्यांचा ग्रहांशी कसा काय संबंध येतो? शंकराने पार्वतीच्या या प्रश्नाच्या उत्तरात पार्वतीला जी कथा सांगितली तीच ही कथा आहे, स्वर्गलोकातील रत्ने. शंकर म्हणाले, सर्वप्रथम मी तुला स्वर्गलोक व पाताळ लोकातील रत्नाविषयी सांगतो. स्वर्गलोकात चार मणिरत्ने आहेत, ती अशी. पहिले आहे चिंतामणी. हे रत्न पांढऱ्या रंगाचे असून स्वतः ब्रह्मा हे रत्न धारण करतात. हे रत्न सर्व इच्छित कार्यात त्वरित यश देते. दुसरे आहे कौस्तुभमणी. हे रत्न सोनेरी रंगाचे असून अनेक सूर्याचे तेज या रत्नात सामावलेले आहे. समुद्र मंथनाच्या वेळी लक्ष्मी समवेत हे रत्न निघाले होते. स्वतः विष्णू हे रत्न धारण करतात. तिसरे आहे रुद्रमणी. सोन्यासारखेच प्रकाशमान तीन रेखा असलेले हे चमकदार रत्न असून हे मी शंकर स्वतः धारण केलेले आहे. स्यमंतकमणी. हे निळ्या रंगाचे इंद्रधनुष्याप्रमाणे प्रकाशमान व तेजस्वी रत्न आहे. स्वतः सूर्य भगवान हे रत्न धारण करतात. पाताळ लोकातील रत्ने. जगात प्रामुख्याने नऊ प्रकारचे सर्प आहेत. या सर्पाचे रंगही वेगवेगळे आहेत. त्यांचे काळा, निळा, हिरवा, पिवळा, पांढरा, लाल, गुलाबी, खाकी, दुध्या असे रंग आहेत. पाताळात वासुकी नागाच्या संरक्षणात ही रत्ने आहेत. या रत्नांच्या ज्वाजल्यमान प्रकाशात सर्प आपली सर्व कामे करतात. मृत्यूलोकातील रत्ने. शंकर म्हणाले, पार्वती, आता तुला मी मृत्यूलोकातील रत्नांविषयी सांगतो. राजा बलीची कथा तुला चांगलीच माहीत आहे. भगवान विष्णूने वामन अवतार धारण करून बलिराजाकडून साडेतीन पावले जमीन मागितली. विष्णूने आपल्या तीन पावलांनी तिन्ही लोक पादाक्रांत केले. अर्ध्या पावलासाठी राजा बलीचे शरीर मागितले. भगवान विष्णूंच्या पदस्पर्शाने ते शरीर रत्नमय पाषाण झाले. विष्णूने आपल्या वज्राने त्याला पृथ्वीवर ढकलले. पृथ्वीवर छिन्नभिन्न होऊन पडता क्षणीच शरीराच्या सर्व तत्वातून वेगवेगळ्या रंगाची रत्ने प्रकट झाली. तेव्हा मी बलीचे शरीर चार त्रिशूलावर नवग्रहांचे व बारा राशींचे प्रभुत्व त्यात प्रविष्ट केले. तीच नवग्रहांची रत्ने उपरत्ने पृथ्वीच्या खाणीतून मिळतात. ग्रहांप्रमाणे सर्व मृत्युलोकातील प्राण्यांना शुभ अशुभत्व ही रत्ने उपरत्ने देतात. पार्वतीने हे सर्व ऐकून समाधान व्यक्त केले व पुढे विचारले, हे देवा, मला रत्नांची उत्पत्ती समजली. आता मला राजा बलीच्या शरीरातून निर्माण झालेल्या रत्नांची माहितीही सांगावी. शिव उत्तरले, ऐक पार्वती, एकूण एकवीस मुख्य रत्ने बलीच्या शरीरातून निर्माण झाली. माणिक, मोती, पोवळे, पाचू, पुष्कराज, हिरा, नीलम, गोमेद, लसण्या, फिरोजा, चंद्रकांतमणी, धृतमणी, तैलमणी, भीष्मक, उपलकमणी, स्फटिकमणी, पावस, उलुकमणी, लाववर्तमणी, मासरमणी, इसमसंग, अशा प्रकारचे मृत्यूलोकात एकवीस रत्नांची उत्पत्ती व प्रसार झाला. रत्नांचे भौतिक गुण, रत्नांची रचना विविध प्रकारे आहे, ज्यावर रत्नांचा आकार, लांबी, रुंदी असे वैशिष्ट्य दिसतात. काही रत्नात उष्णतेमुळे विद्युत शक्ती निर्माण होतात. काही रत्ने तापसुचालक असतात, त्यांचा स्पर्श थंड भासतो, तर काही रत्ने तापकुचालक असतात, त्यांचा स्पर्श उष्ण भासतो. हिरा तापसुचालक रत्न आहे. पुष्कराज, पोवळे इत्यादी तापकुचालक रत्न आहेत. स्फटिक, टूरमलिन, नीलम ही रत्ने विद्युतमय आहेत. काही रत्नात घर्षणाने विद्युत उत्पन्न होते. अंबर, हिरा, टूरमलिन ही रत्ने विद्युत उत्पन्न करणारी आहेत. रत्न ही बहुमोली व अल्पमोली अशा प्रकारांमध्ये उपलब्ध असतात. आजकाल कृत्रिम रत्ने ही मोठ्या प्रमाणात बाजारात विकली जातात. मित्रांनो, रत्नतज्ञ, रत्न जाणकार व्यक्तीच आपल्याला योग्य मार्गदर्शन करून योग्य रत्न सुचवू शकतात. रत्न कसे निवडावे, कोणत्या गोष्टींचा कुंडलीवरून विचार करावा, कोणते ज्योतिष दृष्टिकोनातून नियम तपासून घ्यावे, स्त्रीकस्वामींचे रत्न का देत नाहीत, रत्न देताना कोणती दक्षता घ्यावी, या सर्व गोष्टींवर अनेक ज्योतिषी साशंक असतात. काही लोक समस्यांप्रमाणे तर काही लोक कारकग्रहांप्रमाणे रत्ने सुचवतात. जेव्हा एखादा जातक एखादी समस्या घेऊन त्यांच्याकडे येतो तेव्हा ज्योतिषीय उपाय म्हणून ज्योतिषी त्यांना रत्ने सुचवतात. कोणते रत्न धारण केल्यावर ते लाभदायी ठरेल, भाग्यवृद्धी करणारे असेल, त्यावर कोणते संस्कार केले पाहिजे, या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात. रत्ने स्थिर असतात, उपासना अस्थिर असते. आजकाल लोकांना उपासना करायलाही वेळ नसतो किंवा जमत नसते, पण परिणाम हवे असतात. ज्या गोष्टींची गरज असते, ज्या ग्रहांच्या बळाची गरज असते, हे समतोल करणे महत्त्वाचे असते. रत्ने चमत्कार करतात का? प्रारब्धाचे भोग कमी करण्यात यशस्वी होतात का? रत्ने कसे मदत करतात? भाग्यवृद्धी एका रत्नधारणेने होते का? या सर्व प्रश्नांचे शंका समाधान आपल्याला मिळेल फक्त आमच्या कार्यशाळेत. ज्वेलर्स राशीरत्न देतात. राशीरत्न कितपत योग्य आहे, कुंडलीत तो राशीस्वामी कशा स्थितीत आहे हे पाहणे महत्त्वाचे असते. त्याशिवाय रत्न देणे नक्की चुकीचे आहे. काही रत्नभूषण सांगतात की लग्नेशाचे, भाग्येशाचे, योगकारक ग्रहाचे, वक्री ग्रहाचे रत्न वापरा. हे कितपत योग्य आहे? ग्रहांची बलवत्ता, ग्रहांची स्थिती महत्त्वाची असते. काही लोक बलवान ग्रहांचे रत्न सांगतात, काही लोक बलहीन ग्रहांचे, तर काही आचार्य जो भावेश दूषित आहे त्यांचे रत्न सुचवतात. हे कितपत योग्य आहे? जीवन सुखकर करण्याचे कार्य नक्कीच रत्नात आहे. जिथे रत्नाची गरज नाही तिथे रत्न सुचवू नये. काही लोक साडेसातीत शनीचे रत्न घालतात. शनी मारकेश असेल, सप्तमेश अष्टमेश असेल तरीही कधी कधी लोक ज्यांना दोन रत्नांची गरज असते तेव्हा गोंधळतात. कोणते रत्न नक्की उपयुक्त ठरेल, कोणत्या रत्नाने भाग्यवृद्धी होईल, असे प्रश्न त्यांना पडतात. कधी रत्न तत्काळ परिणाम देणारे असतात. शुभग्रहांचे रत्न व पापग्रहांचे रत्न देताना काय सावधानी घ्यावी, त्यांच्या परिणामांची तीव्रता कशी असेल हे पाहणे महत्त्वाचे आहे. काही लोक मृतग्रह, अस्तंगत ग्रह, वक्री ग्रह यांना महत्त्व देऊन रत्न देतात. यासाठी कोणते नियम आहेत? कुंडलीत अशुभ योग होत असतील तर काय करावे हे ज्योतिषाने नीट अभ्यासणे महत्त्वाचे आहे. रत्नासंबंधी वयाचे बंधन आहे का? कधी, कोणी, कोणते, कसे रत्न धारण करावे ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. रत्न कोणत्या बोटात, कोणत्या धातूत, कोणत्या होऱ्यात धारण करावे, स्त्रियांसाठी वेगळे नियम आहेत का, हे सर्व पाहणे महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्याने, वृद्ध व्यक्तीने, तरुण दाम्पत्याने कोणते रत्न वापरावे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. उपरत्न काय कार्य करतात या सर्व गोष्टीही महत्त्वाच्या आहेत. रत्न बाजारात महाग उपलब्ध होतात. काही लोक लोकांची रत्नाबाबतीत दिशाभूल करतात. मूळ कुंडलीत योग होत नसेल तर गोचरी त्याला काय प्रभाव दाखवतील? नवग्रहांची अंगठी कोणी घातली पाहिजे? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी फक्त आणि फक्त आमची रत्नशास्त्र कार्यशाळा अटेंड करण्याचा प्रयत्न करा. माझा हा व्हिडिओ शेअर करा. काही लोक रत्नशास्त्राच्या नावावर लोकांची दिशाभूल करतात, अर्धवट चुकीचे ज्ञान दाखवून पैसे उकळतात, जे चुकीचे आहे. आम्हाला आमच्या रत्नशास्त्राच्या कार्यशाळेबाबत चांगले अभिप्राय लाभले आहेत. जेव्हा आपण एक ज्योतिषी म्हणून जातकाला मार्गदर्शन करतो तेव्हा ज्योतिषीय उपाय म्हणून रत्नाकडे पाहिले जाते. रत्न हे नक्कीच जातकाला त्याचे जीवन सुखकर करण्यासाठी मदत करते. पण रत्नसंस्कार करताना ज्योतिषीय दृष्टिकोनातून कोणत्या गोष्टी पाहिल्या जातात ह्याचा अभ्यास असणे फार महत्त्वाचे आहे. योग्य रत्न नक्कीच आपल्याला लाभदायी ठरतं, तेव्हा रत्नशास्त्राचा अभ्यास असणे हे महत्त्वाचे आहे. प्रत्येक ज्योतिषाने रत्नशास्त्र कार्यशाळा केलीच पाहिजे. प्रत्येक ज्योतिषाने ही रत्नशास्त्र कार्यशाळा आमच्याकडनं नक्की करावी. जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे. आपल्याला आमची रत्नशास्त्र कार्यशाळा नक्कीच आवडेल हा विश्वास आहे. पण या व्हिडिओमध्ये रुद्राक्षाबद्दल जाणून घेणार आहोत. रुद्राक्ष म्हणजे रुद्र अक्ष. खरं पाहता रुद्राक्ष हे सर्वसामान्य फळ असूनही त्याच्या अंगीभूत गुणांमुळेच असामान्यत्व त्याला प्राप्त झालेले आहे. रुद्राक्ष एक औषधी वनस्पती आहे. त्यापासून आरोग्य हितकारक अनेक फायदे माणसाला होतात. त्यासमवेत धर्म अध्यात्मातही रुद्राक्ष महत्त्वाची भूमिका पार पाडते. म्हणूनच रुद्राक्ष सर्वसामान्यांना देखील हवासा असतो. पण हा रुद्राक्ष खरा कसा ओळखावा, यापासून रुद्राक्ष कधी कसा व का धारण करावा याचे ज्ञान सामान्य लोकांना नसते व त्यामुळे दिसेल तो रुद्राक्ष आपण विकत घेतो आणि तिथे फसतो. यासाठी रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी त्याची संपूर्ण माहिती आपल्याला असणे आवश्यक आहे. मित्रांनो, यासाठी मी आपल्याला हा व्हिडिओ सादर करत आहे. आपण नक्की हा व्हिडिओ पहा. वनस्पतीशास्त्रापासून रुद्राक्षाचं झाड अत्यंत गुणकारी असून विविध शारीरिक मानसिक व्याधींवर याचा उपयोग होतो. रुद्राक्षाचं वृक्ष साठ ते साठ फुटांपर्यंत वाढत जाते. महाकाय वृक्षांमध्ये हे वृक्ष येते. सर्व ऋतूंमध्ये हे वृक्ष तग धरून राहते. रुद्राक्ष वृक्षाला संस्कृत भाषेत रुद्राक्ष, इंग्रजी भाषेत कडनबेगर, बंगाली भाषेत रुद्राक्य तर मराठीत रुद्राक्षमणी असे संबोधले जाते. मित्रांनो, रुद्राक्षाच्या झाडाची मुळे खोलवर पसरलेली असतात. साधारण दहा ते बारा फुटांपासून वर फांद्या यायला सुरुवात होते. तीन चार फुटी व्यास असलेल्या या फांद्या जड असतात. फांद्याच्या खोडातून डिंक पाझरत असतो. रुद्राक्ष पाने फारच आकर्षक आणि सुंदर असतात. रुद्राक्ष हा सदापर्णी असल्यामुळे तो कायमच बहरलेला असतो. मित्रांनो, रुद्राक्षाला हिवाळ्यामध्ये मोहर येतो. खालच्या दिशेने वाढणाऱ्या पुष्पमंजिया जाऊन तिथे पुष्पगुच्छ तयार होतो. या स्वच्छ फुलांच्या पश्चात झाडाला फळ धरते. फळ प्रथम हिरव्या रंगाचे, तत्पश्चात निळसर रंगाचे असते. ही फळे विविधाकारी असतात. फळांच्या वरच्या भागावर गर असतो, त्यावर पातळ साल असते. या गराच्या खाली टणक बी असते. उदाहरणार्थ काजू गर जसे असतात त्याप्रमाणे. या टणक बीलाच वास, रंग, गंध आणि चव अजिबात नसते. आकारही बदलणारा असतो. या बीलाच आपण रुद्राक्ष असे म्हणतो. मित्रांनो, रुद्राक्ष खडबडीत, वृक्ष छिद्र असलेला व गवड रंगाचा असतो. रुद्राक्षावर उभ्या चिरा असतात. या चिरांना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व असते. धार्मिक भाषेत या चिरांना मुख असे म्हटले जाते. मित्रांनो, रुद्राक्ष झाडावरून काढल्यावर ते सोलतात, नंतर वाळवतात. रुद्राक्ष हा मे ते जून महिन्यात काढले जाते. रुद्राक्षाला अत्यंत संवेदनशीलपणे हाताळले जाते. नैसर्गिकरित्या छिद्र असलेला हा रुद्राक्ष अति दुर्मिळ असल्याने रुद्राक्षाला नाजूकपणे छिद्र पाडावे लागते. रुद्राक्षाला आरोग्य दृष्टिकोनातून व आयुर्वेदाच्या संहितेनुसार महत्त्वाचे स्थान आहे. मित्रांनो, जाणून घेऊयात रुद्राक्ष आणि आरोग्य. मित्रांनो, मूत्रविकार त्वरित थांबण्यासाठी रुद्राक्ष जल प्राशन करतात. नेत्ररोग कमी होण्यासाठी रुद्राक्ष जल घ्यावे. सर्दीमध्ये रुद्राक्ष जलाचे दोन तीन थेंब नाकात घालावेत. रुद्राक्ष आणि कडुलिंब एकत्र वाटून जखमांवर लावतात. रुद्राक्ष लेपाने पांढरे कोडही बरे होतात.
सुलभ प्रसूतीसाठी स्त्रियांनी गरोदरपणात कमरेला रुद्राक्ष बांधावा. रुद्राक्ष दंडावर बांधल्यास वातरोग नष्ट होतो. ताणतणाव कमी होण्यासाठी रुद्राक्ष गळ्यात धारण करतात. ज्यांना अर्धांगवायू झाला आहे अशा व्यक्तींनी रुद्राक्ष दंडावर लावावा. रक्तदाब कमी होण्यासाठी रुद्राक्ष गळ्यात धारण करतात. भयनाशासाठीही रुद्राक्ष धारण करतात. आज आपण या व्हिडिओमध्ये रुद्राक्षाबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, रुद्राक्षाला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. हिंदूंच्या सर्वोच्च देवस्थानी असणाऱ्या श्री सांब सदाशिवाला रुद्राक्ष अत्यंत प्रिय आहे. भगवान शंकराची उपासना रुद्राक्षाशिवाय अपूर्ण मानली जाते. रुद्राक्ष धारण केल्यामुळे अनेक संकटे टळतात, पापनाश होतो व जीवन मंगलमय होऊन जाते. धावपळीच्या दिवसात प्रयत्नांनी यश मिळेनासे झाले की माणूस त्वरित निकालांच्या मागे जातो. रुद्राक्ष एक वनस्पती आहे, तिला धार्मिक महत्त्वासह आध्यात्मिक महत्त्व देखील आहे. एक औषधी वनस्पती म्हणून रुद्राक्षाचे महत्त्व आहेच, त्याबरोबर त्याचे धार्मिक महत्त्वही आहे. मित्रांनो, रुद्राक्ष हे दोन्ही दृष्ट्या ऐहिक व आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपण रुद्राक्षाबद्दल जाणून घेतले, पण या रुद्राक्षामध्ये काय असते हे आपण पाहूयात. मित्रांनो, रुद्राक्षाच्या मुळाशी ब्रह्मा, वरच्या टोकाशी विष्णू, त्याच्या मुखात रुद्र व सर्व खडबडीत उंचवट्यांवर देवता वास करतात. या देवतांमध्ये महाविष्णू, श्री गणेश, कार्तिकेय, अग्नी, यमराज, अर्धनारी नटेश्वर, अनंतवासुकी नाग, सप्तर्षी, अष्टमातृका, भैरवनाथ, सूर्यदेव, एकादश रुद्र, बारा ज्योतिर्लिंगे, इंद्र, कामदेव, कालाग्नी रुद्र, अष्टविनायक, दशदिकपाल, हनुमंत, कालविजय, विश्वकर्मा, नारायण, कुबेर, अश्विनी कुमार, धन्वंतरी, देवी पार्वती, धरित्री, लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा, धर्मराज वगैरेही अंतर्भूत आहेत. मित्रांनो, रुद्राक्ष हा त्याच्या मुखावरून ओळखला जातो. रुद्राक्ष आणि त्याचे मुखावरून वर्गीकरण काय आहे आणि कोणी वापरावे हे आपण पाहणार आहोत. एकमुखी रुद्राक्ष साक्षात शंकरालाच स्वरूप मानला जाणारा हा रुद्राक्ष आहे. याचा आकार चंद्रकोरी सम असतो. एकमुखी रुद्राक्ष धारण करणाऱ्यास विरक्ती येते व ऐश्वर्यही प्राप्त होते. द्विमुखी रुद्राक्ष, या रुद्राक्षाला अर्धनारी नटेश्वर असे संबोधले जाते. वैवाहिक सौख्य प्राप्तीसाठी द्विमुखी रुद्राक्ष धारण करतात. त्रिमुखी रुद्राक्ष विद्याप्राप्ती करण्यासाठी हा अतिशय शुभ आहे. त्रिमुखी रुद्राक्ष धारण करणाऱ्याला वाचा सिद्धीही प्राप्त होते. चतुर्मुखी रुद्राक्ष मनोविकारांसाठी हा उत्तम रुद्राक्ष आहे. साक्षात ब्रह्मस्वरूप या रुद्राक्षाला मानले आहे. पंचमुखी रुद्राक्ष पंचानन शिवस्वरूप असणारा हा रुद्राक्ष अतिसामान्य असल्याने सर्व जपमाळांमधून वापरला जातो.
षण्मुखी रुद्राक्ष व्यवसाय वृद्धी समवेत लक्ष्मी प्राप्तीसाठी हा रुद्राक्ष वापरला जातो. महादेवांचे पुत्र स्कंद या स्वरूपात हा रुद्राक्ष पूजला जातो. सप्तमुखी रुद्राक्ष अपमृत्यूचं भय दूर करणारे व रुद्राक्ष अनंत नागाचं स्वरूप मानले आहे. सरस्वतीला सुद्धा सप्तमुखी रुद्राक्ष प्रिय आहे. अष्टमुखी रुद्राक्ष अचानक धनलाभासाठी उपयुक्त ठरणारे हे रुद्राक्ष आहे. कुंडलिनी जागृत करण्यासाठीही अष्टमुखी रुद्राक्ष वापरतात. नवमुखी रुद्राक्ष नैराश्य दूर करून अतृप्त आत्म्याला पळवून लावणारा हा रुद्राक्ष अतिशय दुर्मिळ मानला जातो. दशमुखी रुद्राक्ष ग्रहपीडा निवारक म्हणून हा रुद्राक्ष ओळखला जातो. हा रुद्राक्ष आरोग्य प्राप्तीही देतो. मित्रांनो, रुद्राक्ष हा त्याच्या मुखावरून ओळखला जातो. रुद्राक्ष आणि त्याचे मुखावरून वर्गीकरण काय आहे आणि कोणी वापरावे हे आपण पाहणार आहोत. एकादशमुखी रुद्राक्ष संतती प्राप्तीसाठी हा रुद्राक्ष अतिशय उत्तम मानला जातो. साक्षात इंद्ररूपी मानला जातो. द्वादशमुखी रुद्राक्ष उच्च व्यक्तिमत्व प्राप्तीसाठी बारा आदित्यांचे प्रतीक म्हणून द्वादशमुखी रुद्राक्ष धारण केला जातो. त्रयोदशमुखी रुद्राक्ष कामदेवता स्वरूप असणारा हा रुद्राक्ष विवाहितांसाठी अतिशय उत्तम मानला आहे. चतुर्दशमुखी रुद्राक्ष श्री हनुमानाचे स्वरूप मानला जाणारा हा रुद्राक्ष धारण केला जातो. पंचदशमुखी रुद्राक्ष वरुण देवतेचे प्रतीक असणारा हा रुद्राक्ष जलभय दूर करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. षोडशमुखी रुद्राक्ष घातपात, विरोध, विविध प्रकारच्या कारवाया यांपासून संरक्षण प्राप्तीसाठी हा रुद्राक्ष अतिशय महत्त्वाचा आहे. सप्तदशमुखी रुद्राक्ष विश्वकर्मा देवतेचे स्वरूप म्हणून सप्तदशमुखी रुद्राक्ष पूजला जातो. अष्टदशमुखी रुद्राक्ष धरतीचं प्रतीक म्हणून हा रुद्राक्ष पूजला जातो. एकोणविशमुखी रुद्राक्ष सर्व भौतिक सुखप्राप्तीसाठी हा रुद्राक्ष धारण केला जातो. विशतिमुखी रुद्राक्ष नेतृत्व गुण प्राप्त करून देणारा हा रुद्राक्ष आहे. एकविशतिमुख रुद्राक्ष अद्वितीय यश असं प्राप्त करून देण्यासाठी एकविशतिमुखी रुद्राक्ष धारण करतात. गौरीशंकर रुद्राक्ष हा रुद्राक्ष जुळा असून तो केवळ पूजेस वापरतात. काही अपवाद आहेत ज्यामध्ये गौरीशंकर रुद्राक्ष धारण करतात. ब्रह्मा विष्णू महेश अत्यंत दुर्मिळ असे हे रुद्राक्ष आहे जे एकमेकांना लागून असते. गणेश रुद्राक्ष हा रुद्राक्ष गणपती स्वरूप मानला जातो.
हा रुद्राक्ष अडचणीतून मार्ग काढणे, विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळणे इत्यादींकरता धारण केला जातो. रुद्राक्ष धारण विधी. मित्रांनो, रुद्राक्ष धारण करण्याचा सरळ आणि सोपा विधी असा आहे की रुद्राक्ष किंवा रुद्राक्षाच्या माळेत सर्वप्रथम गंगाजल किंवा इतर पवित्र निर्मळ पाण्याने स्नान घालावे. चंदन, अक्षता, धूप दीपाने पूजन करावे. पूजनानंतर om namah shivaya या मंत्राचा अकराशे जप करावा. मित्रांनो, जपानंतर या मंत्राने एकशे आठ वेळा हवन करावे, आहुत्या द्याव्यात. नंतर रुद्राक्षाला शिवलिंगाचा स्पर्श करावा व पुन्हा पाच वेळा om namah shivaya हा मंत्र म्हणून पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून रुद्राक्ष धारण करावा. रुद्राक्ष धारण केल्यावर होमपात्रातील भस्माचा टिळा भाळी लावावा व भगवान शिवशंकरांच्या प्रतिमेला नमस्कार करावा. मित्रांनो, हा आपला सरळ आणि सोपा विधी आहे. ज्यांना वेळ असेल, साधनांची विपुलता असेल त्यांनी आचमन, अंगन्यास करण्यास एक लक्ष जप व एक दशांश हवन करून मग रुद्राक्ष धारण करावा. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.